बघा, एक टाकी पाईप pद्वारे बत्तीस मिनिटात आणि पाईप Qद्वारे छत्तीस मिनिटात भरता येते. जेव्हा टाकी पूर्ण भरलेली असते तेव्हा ती टाकी Rद्वारे वीस मिनिटात रिकामी केली जाऊ शकते. तर तिन्ही पाईप एका वेळी चालू केले तर अर्धी टाकी किती मिनिटात भरली जाईल? अशा पद्धतीचे प्रश्न एखाद्या वेळेस या अशा पद्धतीच्या प्रश्नांना वेळ जास्तीत जास्त कसा उरेल याची काळजी घेत न्याय द्यायचा. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तर हा प्रश्न कसा सोडवायचा? साधी आणि सरळ गोष्ट, नळ टाकी या प्रकरणावर आधारित हा प्रश्न. पी हा पाईप टाकी बत्तीस मिनिटामध्ये, क्यू हा पाईप टाकी छत्तीस मिनिटामध्ये हे भरत आहेत. टाकी भरण्याचं काम हे दोन नळ करत आहेत. आता टाकी रिकामी करण्याचं काम हा पाईप आर करत आहे. जर टाकी पूर्ण भरलेली असते तेव्हा ती टाकी Rद्वारे वीस मिनिटात रिकामी केली जाऊ शकते. म्हणजे आर हा ती टाकी वीस मिनिटात रिकामी करतो. इथे एक नवीन शब्द मांडा, प्रति मिनिट कार्य. लक्षात घ्या, प्रत्येक नळाचं अर्थात पाईपाचं प्रति मिनिट कार्य काय? सरळ सरळ पी बराबर एक छेद बत्तीस करा, क्यू एक छेद छत्तीस करा आणि आर एक छेद वीस करा. हे टाकी भरण्याचं, तर हा टाकी रिकामी करण्याचं कार्य करत आहे. इथे एक छेद बत्तीस, एक छेद छत्तीस, एक छेद वीस असं का मानलं सर? प्रत्येक माणसाची आपली आपली ओझ वाहून नेण्याची एक वेगळी क्षमता असते. लहान लेकराच्या डोक्यावर आम्ही पन्नास किलोचं वजन नाही देऊ शकत, तेच पन्नास किलोचं वजन मोठा माणूस सहजपणे पेलू शकतो. या पी साठी, या पी पाईपसाठी त्या टा-, टाकीच्या क्षमतेचा विचार केला तर त्या टाकीचे बत्तीस भाग ठरू शकतात. हा पी प्रति मिनिटाला एक भाग याप्रमाणे कार्य करेल. क्यूची कार्यक्षमता थोडी कमजोर म्हणून क्यू साठी टाकीचे छत्तीस भाग ठरतात. हा क्यू प्रति मिनिटाला एक भाग याप्रमाणे. हे तुम्हाला कळालं असेल. अशा पद्धतीची ही क्षमता प्रति मिनिट पी ची, अर्थात पी एक छेद बत्तीस भाग, क्यू हा प्रति मिनिटाला एक छेद छत्तीस भाग, हे दोन पाईप टाकी भरण्याचं काम करत आहेत प्रति मिनिट याप्रमाणे, आणि आर हा एक छेद वीस भाग याप्रमाणे टाकी रिकामी करण्याचं कार्य करत आहे. आता प्रश्न विचारला की तिन्ही पाईप एका वेळी चालू केले तर अर्धी टाकी किती मिनिटात भरली जाईल? असा प्रश्न काही अवघड नाही, परंतु असे काही लेंदी प्रश्न यांना न्याय देण्यासाठी जास्तीत जास्त वेळ कसा उरेल याची आम्ही कटाक्षानं काळजी घेणं गरजेचं. आता इथं तिन्ही तिन्ही पाईपचं तिन्ही पाईपचं एका एका मिनिटाचं कार्य किती, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारत असताना ही मांडणी अशी करा, एक छेद बत्तीस अधिक एक छेद छत्तीस वजा एक छेद वीस. अपूर्णांकाची बेरीज असो वजाबाकी असो, आम्ही छेद समान करून करत असतो, किंवा लसावी पद्धत, जसं की बत्तीस छत्तीस आणि वीस यांचा लसावी लेकरांनो चौदाशे चाळीस येतो, म्हणजे पंचेचाळीस चौदाशे चाळीस, चाळीस चौदाशे चाळीस आणि वजा बहात्तर चौदाशे चाळीस. हे इथं असं का मांडलं सर, लक्षात नाही आलं आमच्या. बत्तीस छत्तीस वीस यांचा लसावी चौदाशे चाळीस आहे लेकरांनो. आता बत्तीस सोबत पंचेचाळीस गुणीला घेतले म्हणजे हा तो लसावी सापडतो. छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणा, हा गणितीय गुणधर्म. मग बत्तीस गुणीला पंचेचाळीस म्हणजे हा लसावी छेद समान, मग छेदाला ज्या संख्येनं गुणलं त्याच संख्येनं अंशालाही गुणा. बत्तीस गुणीला पंचेचाळीस चौदाशे चाळीस, मग या पंचेचाळीस न या बत्तीसला गुणलं म्हणून पंचेचाळीस न एकला सुद्धा गुणा, म्हणून अंशस्थानी पंचेचाळीस आले. अशा पद्धतीची ही योजना लक्षात आली असेल तर पुढे चला. आता छेद समान झाला म्हणजे पंचेचाळीस अधिक चाळीस वजा बहात्तर छेदस्थानी चौदाशे चाळीस, अंशातील ही गोळा बेरीज तेरा छेदस्थानी चौदाशे चाळीस. हे प्रति मिनिट कार्य आम्हाला सापडलं तिन्ही नळाचं प्रति मिनिट कार्य कशाचं हो, तर टाकी भरण्याचं. आता इकडं पी, क्यू आणि आर एकत्र सुरू केल्यास टाकी भरण्यास लागणारा वेळ. ही एक लेकरांनो टाकी आहे आणि ही टाकी प्रति मिनिट हे तिन्ही नळ जर सुरू केले तर तेरा छेद चौदाशे चाळीस एवढी टाकी एका मिनिटाला भरतात. मग हे संपूर्ण टाकी तिन्ही नळ किती वेळात भरतात? ही टाकी आहे, हे टाकीचं स्वरूप एक म्हणजे हे टाकीचं स्वरूप, याच्या छेदस्थानी तेरा, छेदस्थानी चौदाशे चाळीस. आता हा बनतो संयुक्त अपूर्णांक आणि संयुक्त अपूर्णांकाची सोडवण करत असताना संयुक्त अपूर्णांकाच्या छेदातील छेद अंशामध्ये जातो, म्हणजे हे चौदाशे चाळीस एक सोबत गुणिला छेदस्थानी तेरा, अर्थात चौदाशे चाळीस एक चौदाशे चाळीस छेदस्थानी तेरा. पी क्यू आर एकत्र सुरू केल्यास ती टाकी भरण्यास त्यांना लागणारा हा वेळ आहे. लेकरांनो लक्ष द्या, मिनिटामध्ये लक्ष द्या. आता आम्हाला प्रश्न मात्र वेगळा विचारला की तिन्ही पाईप एका वेळी चालू केले तर अर्धी टाकी किती मिनिटात भरली जाईल. इथं टाकी अर्धी भरायची म्हणून प्रथमतः अर्धी यासाठी हा एक छेद दोन अपूर्णांक याला गुणिला ही क्षमता चौदाशे चाळीस भागीला तेरा, संपूर्ण टाकी भरण्यासाठी लागणारा हा वेळ चौदाशे चाळीस भागीला तेरा गुणिला स्वरूपात. हा भाग लेकरांनो सातशे वीस न जातो, म्हणजे सातशे वीस सोबत गुणिला एक छेदस्थानी तेरा, अर्थात सातशे वीस छेदस्थानी तेरा हा भाग जातो पंचावन्न पॉईंट अडोतीस मिनिट. हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच जर तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य संभाव्य अशा प्रश्नांचा दररोज सराव करता येईल. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.